नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, निसर्गाने किती भरभरून दान आपल्या पदरात टाकलंय जाणून घेऊयात आजच्या या षडाक्षरी रचनेतून निसर्गदान. सुरांनी स्वरांना नित आळवावे, त्याच्या समेवर गीत गोड गावे. कळ्यांनी फुलावे मोहरून जावे, तयाच्या सुगंधे मी धुंद व्हावे. नदीने वहावे जल फेसळावे, तियेच्या किनारी पहाटे फिरावे. निळ्या अंबरी या खगांनी उडावे, त्या किलबिलीने मना जागवावे. ओंजळी भरोनी सृष्टी देई दान, निसर्गासवे या हरपावे भान. ओंजळी भरोनी सृष्टी देई दान, निसर्गासवे या हरपावे भान. निसर्गासवे या हरपावे भान.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.